जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड मराठा समाज सेवा बार्शी वैराग यातील तमाम मराठा बांधवांना आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सर्व समाजातील बांधवांना आम्ही या ठिकाणी विनंती करतोय की उद्या दिनांक 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचा मानबिंदू, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची आरक्षणाच्या बाबतीत जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन सोलापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि या रॅलीसाठी मार्गदर्शन घेण्यासाठी आपण सर्वजण वैराग आणि बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना आम्ही विनंती करतोय की कृपया उद्या आपण 7 तारखेला सकाळी 10 वाजता बरोबर VK mart या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी या ठिकाणी रस्त्याचं मॅप नियोजन देतोय. कृपया जर सर्वांनी लक्षात घ्यायचंय. तरी सर्वप्रथम पांगरी, टोंगे, आगळगाव या भागातील आपले समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. या समाज बांधवांना आम्ही विनंती करतोय की बार्शी कुर्डवाडी ते पांगरी या रस्त्याच्या उत्तर बाजूला जी गावं या तालुक्यामध्ये आहेत, उदाहरणार्थ उकळाई ठोंगे असेल, आगळगाव असेल, चारे असेल, पांगरी असेल, या सर्व गावातील समाज बांधवांना
त्याचबरोबर जरांगे पाटलामुळं समाजाचं फार मोठं नुकसान होत आहे असं काही तर सांगून समाज जरांगे पाटलापासून तोडण्याचा प्रयत्न ही सरकारमधील मंडळी करते आहे. परंतु गाव खेड्यातल्या आणि सर्व मराठ्यांनी, शहरातल्या सुद्धा मराठ्यांनी ठरवलंय की आपण मोठ्या ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहायचं. त्याची झलक उद्या होणाऱ्या 7 तारखेच्या शांतता रॅलीमध्ये सोलापूरमध्ये बघायला मिळणार आहे. उद्या बार्शी तालुक्यातला मराठा उद्या त्यांची ताकद दाखवणार आहे. बार्शी तालुक्यातला घराघरातला मराठा उद्या बाहेर पडणार आहे. आम्हाला खात्री आहे 1 लाखापेक्षा जास्त मराठा बांधव उद्याच्याला शांतता रॅलीमध्ये सहभागी होते सोलापूर शहरात.